मला असं वाटतं बायोलॉजीमध्ये जर तुम्ही एवढ्या सगळ्या गोष्टींवरती जर लक्ष दिलं तर तुमचा स्कोर 100% आला म्हणून समजून घ्या. टाईप्स ऑफ न्यूमेरिकल किती असतात त्याच्या नोट्स बनवा डायरेक्टली, प्लॅनिंग प्रिपरेशन करा ना, तसा थोडी स्कोर येणार आहे, बरोबर. आणि दुसरी गोष्ट लक्षात घ्यायचं तुम्हाला, <clears throat> calculation. Chemistry तीन पार्टमध्ये डिवाइड होते, एक ऑर्गॅनिक केमिस्ट्री, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री आणि फिजिकल केमिस्ट्री. तर फिजिकल केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला न्यूमेरिकल्स असतात, ही गोष्ट लक्षात घ्या. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बायोस्टडी या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कसं आपण mhtcet 2024ची एक्झाम क्रॅक करू शकतो. ही एक्झाम क्रॅक करायला सोपी आहे, काही अवघड गोष्टी नाही आहेत आणि आत्ताही सुद्धा वेळ आहे, त्यामुळे आता तुम्हाला प्लॅन आणि प्रिपरेशन करावं लागेल आणि त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओला जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला ना तर 100% गॅरंटी देऊन सांगू शकतो की तुम्हाला एकदा आयडिया येणार की आपल्याला एक्झाममध्ये काय करावं लागेल जास्तीत जास्त मार्क्स घेण्यासाठी. आणि कोणत्याही गोष्टीमध्ये प्लॅनिंग आणि प्रिपरेशन खूप महत्त्वाचं असतं, त्यावरती जर तुम्ही लक्ष दिलं तर 100% तुमचा स्कोअर आला म्हणून समजून घ्या. आता ही जी सिरीज आपली होणार आहे ती मराठीमध्ये असणार आहे, त्यामुळे मराठीमध्ये सगळे स्ट्रॅटेजी व्हिडिओ आणि सोबतच तुमच्यासाठी फक्त आणि फक्त मराठी स्टुडंटसाठी आता 20 दिवसाची आपण बायोलॉजी सिरीज स्टार्ट करणार आहे. त्या 20 दिवसामध्ये complete A to Z biology मी तुमचं कव्हर करून घेणार आहे, MCQ practice करून घेणार आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. मला फक्त कमेंट करून सांगा का तुम्ही या सिरीजसाठी रेडी आहात का? मी तर तयारच आहे, आपली टीम सगळी तयार आहे, सगळं मटेरियल बनवून. तुम्ही जर सिरीजसाठी तयार असाल तर मला प्लीज कमेंट करून सांगा. आता सिरीज स्टार्ट करणारे MCQची प्रॅक्टिस घेणार आहोत, पण त्या व्यतिरिक्त सर स्ट्रॅटजी सांगा, 2024मध्ये mhtcet exam जर क्रॅक करायची असेल तर काय करावं लागेल? मला असं वाटतं ते तुम्हाला सांगितलं पाहिजे. आणि विद्यार्थी कन्फ्यूज आहेत, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी मला सांगितलं. चला मग वेळ वाया न घालता आपण सुरू करूया. बघा, आपण फक्त बायोलॉजीबद्दल बोलणार नाही आहे, बायोलॉजी, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स या चारही विषयाबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे की प्रत्येक विषयामध्ये तुमचा अप्रोच कसा असला पाहिजे. आता बोर्ड एक्झाम जी थेरीची होती ती सोपी होती हो, थेरीमध्ये तुम्ही एक दोन इकडे तिकडे वर्ड्स लिहिले तरी चालेल, परंतु MCQमध्ये एक्झॅक्ट आन्सर पाहिजे. सी आणि डी, डी परफेक्ट आन्सर आहे, सी जवळजवळ 70% बरोबर आहे, तर 70% बरोबर असलेला आन्सर मार्क्स देत नाही, जे 100% बरोबर आहे डी जर तुमचा ऑप्शन असेल तरच तुम्हाला मार्क्स मिळतील. त्यामुळे इथे तुक्का चालत नाही, तुक्का मारून तुम्ही टॉप करू शकत नाही, तुक्का मारून एक दोन मार्क्स वाढू शकतात, त्यांना काहीही होत नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, मेहनत करावीच लागेल, याला मेहनतीला कुठेही पर्याय नाही आहे दुसरा, बरोबर. चला आता सर्वात पहिल्यांदा बायो बघू. बायोमध्ये काय करायचं आहे सर? सर्वात पहिली मिस्टेक विद्यार्थी करतात का बायोलॉजी इझी चॅप्टर आहे आणि बायोलॉजी इझी चॅप्टर असल्यामुळे याला आपण करून टाकू असं वाटतं, पण नाही, बायोलॉजी इझी चॅप्टर नाही आहे. प्रत्येक लाईनमध्ये एक नवीन गोष्ट आहे, थेअरी मोठी आहे, सोबतच तुम्हाला 100 क्वेश्चन्स येणार 100 मार्क्ससाठी. किती? 100 क्वेश्चन. फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये 99 पर्सेंटाईल घेणं काही मोठी गोष्ट नाही आहे, कारण फिजिक्समध्ये 50 क्वेश्चन्स असतात, त्या 50पैकी तुम्ही 25 जरी बरोबर टाकले तरी 99 पर्सेंटाईल आहे. पर्सेंटाईल म्हणजे काय की बाकीच्या तुलनेत तुम्हाला किती मार्क आहेत. आता फिजिक्समध्ये कोणाला जास्त आहेच नाही, त्यामुळे 25 जरी आले तरी तुमचा 99 पर्सेंटाईल येऊ शकतो, काही मोठी गोष्ट नाही आहे. पण बायोमध्ये 100 प्रश्न असणार, 100 MCQ असणार. मग 100पैकी जर तुम्हाला किती मार्क्स आणावे लागेल, म्हणजे जास्तीत जास्त क्वेश्चन्स तुम्हाला तिथे बायोमध्ये विचारले जातात. 100 क्वेश्चन म्हणजे 100 टॉपिकवरती, आणि केमिस्ट्रीमध्ये 50 क्वेश्चन ते 50 टॉपिकवर असणार आहे. त्यामुळे बायोलॉजीवर जास्त प्रश्न विचारला जातो, जास्त टॉपिकवर कव्हर केल्या जाईल, त्यामुळे बायोलॉजीवर लक्ष द्या. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे कन्सेप्ट. प्रत्येक चॅप्टरमध्ये काय दिलेलं आहे. चॅप्टर फर्स्टचा जर आपण विचार केला त्यामध्ये types of reproduction, types of pollination, outbreeding device, pollen pistil interaction, त्याचे एक्झाम्पल्स, कोणाचं काय एक्झाम्पल आहे, आउटब्रीडिंग डिव्हाइस म्हणजे काय असतं, त्याच्यामध्ये किती टाईप्स आहेत, आउटब्रीडिंग डिव्हाइस सेल्फ पोलिनेशनला अवॉइड करतं, का अवॉइड करतं, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी कन्सेप्ट लक्षात घ्यावं लागतील जर तुम्हाला चांगला स्कोर आणायचा असेल. बायोमध्ये PCB ग्रुपमध्ये तर बायोलॉजी 50% इम्पॉर्टन्स आहे, 50% इम्पॉर्टन्स, त्यामुळे इथं लक्ष द्या, बरोबर. हे झालं पहिली गोष्ट तुमच्या बायोबद्दल. म्हणजे पहिली गोष्ट सर लक्षात घ्यायची आहे ते म्हणजे कन्सेप्ट, कारण खूप मोठे चॅप्टर्स आहेत, एवढे चॅप्टर्स रट्टा मारून आणि तुम्हाला परत परत वाचून होणार नाहीत, कन्सेप्ट लक्षात घ्या, बरोबर. दुसरी गोष्ट आहे चार्ट्स. बघा बायोलॉजीमध्ये ना चार्ट्स आहेत, चार्ट्स म्हणजे त्या चार्टमध्ये इन्फॉर्मेशन आहे. जसं चॅप्टर नंबर 8चा जर विचार केला तर तिथे डिसीज आणि नंतर त्यांचे सिम्पटम्स किंवा कशामुळे ते डिसीज होतात तो चार्ट आहे. चॅप्टर फर्स्टमध्ये तुम्हाला हे चार्ट बघायला मिळेल. चॅप्टर 2मध्ये तुम्हाला STD sexually transmitted डिसीजचा चार्ट आहे. म्हणजे चार्टमध्ये जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे. आणि असे चार्ट जास्त नाही, तो जास्त नाही, 25 ते 30 असे 25 ते 30 चार्ट्स तुम्हाला ओव्हरऑल कंप्लीट बायोलॉजी अँड 11चे 4 चॅप्टर आहेत त्यात 19 चॅप्टरमध्ये मिळणार आहेत. ठीक आहे, किती चार्ट? 30 चार्ट. तर याची नोट्स आणि ह्या चार्ट्स तुमच्याकडे असले पाहिजे, परत परत ते वाचायचं आहे, रीडिंग करायची आहे. आणि त्या चार्ट्समधूनच मी तुम्हाला सांगतो, गॅरंटी देऊन सांगतो, या 30 पैकी 30 प्रश्न जे आहेत ना, 100 पैकी 30 क्वेश्चन्स, 30 क्वेश्चन्स या चार्टमधूनच येतात. मग याच्यामध्ये ह्युमन इव्होल्युशनचा चार्ट पण आला चॅप्टर 5, त्यानंतर ओरिजिन अँड इव्होल्युशनमध्ये जिओलॉजिकल टाईम स्केलसुद्धा याच्यामध्ये आली. त्यामुळे हे चार्ट्स लक्षात घ्या. नंतर चॅप्टर नंबर 11मध्ये तुम्हाला जे आहेत प्लांट्स, बरोबर, त्यानंतर तुम्हाला मायक्रोब्स जे असतात ह्युमन हेल्थकेअरमध्ये कसे मदत करायत, ॲसिड बनवण्यासाठी अँटीबायोटिकचा चार्ट, ते सगळे चार्ट याच्यामध्ये आले, बरोबर बरोबर. दुसरी गोष्ट, तुम्हाला ऑलवेज रिमेंबर हा सेक्शन टार्गेट करायचा आहे. ऑलवेज रिमेंबर तुम्हाला असतं प्रत्येक चॅप्टरमध्ये थेअरी असतं आणि थेअरीच्या बाजूनं तर ऑलवेज रिमेंबर असतो, आपण तिथे लक्ष देत नाही, परंतु तिथूनच प्रश्न येतात, कारण त्या ऑलवेज रिमेंबरमध्ये महत्त्वाचे इन्फॉर्मेशन असतात. असे ऑलवेज रिमेंबरसुद्धा तुमच्या चॅप्टरमध्ये 25 ते 30 निघतील पूर्ण कंप्लीट 11th and 12thला जर आपण विचार केला तर. मग हे 25 ते 30 चार्ट आपल्याला चांगले करायचे आहे. चांगले करायचे म्हणजे त्यामध्ये त्या दिलेल्या गोष्टी आहेत ते लक्षात घ्यायचं आहे, त्यामध्ये काय दिलेलं आहे, बरोबर. हां सर, ती एक गोष्ट आपण लक्षात घ्यायचं आहे. नंतर की प्रत्येक तुम्हाला ही जी थेअरी बायोची तुम्ही वाचणार आहात त्याची तुम्ही बनवा नोट्स.
कारण ज्यावेळेस तुम्ही PCBची एक्झाम द्यायला जाणार आहात, आता चॅप्टर एखादा वाचता तुम्ही चॅप्टर फर्स्ट, मग त्याचे क्वेश्चन्स येतात, पण जेव्हा तुम्ही 15च्या 15 पूर्ण 19 चॅप्टर बायोचे सोबत घेऊन जाणार, कारण 19 चॅप्टरवरती ॲट अ टाईम टेस्ट असणार, त्यामुळे 19 चॅप्टरचे कन्सेप्ट कसे लक्षात राहतील, तर त्यासाठी नोट्स पाहिजे. आदल्या दिवशी तुम्ही काय रिवाईज करणार, कसं रिवाईज करणार आणि ते पॉसिबल आहे का, त्यासाठी पाहिजे नोट्स. त्यामुळे नोट्स बनवा. नंतर PYQ question solve करा, बरोबर. PYQ क्वेश्चन्समध्ये तुम्हाला एक अंदाज येईल की नेमकं आधी कसे क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत, कशा प्रकारचे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात, आपल्याला ते सॉल्व्ह होतात की नाही, म्हणजे PYQs. त्यानंतर सायंटिस्ट नेम, वेगवेगळ्या सायंटिस्टने कशाचा शोध लावला, काय कन्सेप्ट दिला आणि कधी दिला, हे सगळ्या गोष्टी. त्यानंतर कन्सेप्ट अँड एक्झाम्पल्स, याच्या दोन्हीही जे PDF आहेत हे आपण बनवलेले आहेत, निर्भय बॅचमध्ये आपण देत असतो. तुम्ही जर निर्भय बॅचमध्ये जॉईन झालेले नसाल तरीसुद्धा तुम्हाला फ्री मटेरियलमध्ये मी प्रोव्हाइड करतो, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये जा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेल्या आहेत, ह्या दोन्ही PDF download करा. ऑलरेडी आम्ही याचं स्टडी मटेरियल बनवलेलं आहे, विद्यार्थ्यांना फक्त झेरॉक्स काढून अभ्यास करायचा आहे, बरोबर. हां सर, मला असं वाटतं बायोलॉजीमध्ये जर तुम्ही एवढ्या सगळ्या गोष्टींवरती जर लक्ष दिलं तर तुमचा स्कोर 100% आला म्हणून समजून घ्या. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्ष द्यावं लागणार. जेव्हा हे होईल तेव्हा तुम्हाला MCQ solve होईल. डायरेक्टली MCQ solve करून काहीच फायदा नाही. जर तुमची थिअरीच पक्की नसेल तर ते MCQ solve करून काय फायदा, म्हणजे MCQ solve होणार नाहीत पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट तुम्हाला वाटणार की हे आपल्याच्यानं होणार नाही, म्हणजे MHT CET काही सोपी गोष्ट नाही आहे, किंवा MHT CETमध्ये आपला स्कोअर येणार नाही, जे तुक्के मारून घेऊ, जे आलं ते आलं, जे नाही आलं ते नाही आलं, याच्यात काही मजा नाही आहे. त्यामुळे मेहनत घ्या, तुम्ही प्रॉपर प्लॅन बनवा, प्रॉपर स्ट्रॅटेजी बनवा, मग बघू आपण स्कोअर कसा येत नाही, बरोबर. आलं लक्षात? बायोसाठी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. Okay, coming to next subject. Okay, <clears throat> yes, coming to next subject. दुसरा सब्जेक्ट आहे आपला फिजिक्स. फिजिक्समध्ये काय करू सर? PCB ग्रुपवाल्यांना तर फिजिक्स आणि केमिस्ट्री 50-50 आणि बायोलॉजी 100 मार्क्स असतो. सो बायोलॉजी खूप महत्त्वाचा आहे. आता ज्यांचा PCM group आहे त्यांना मॅथमॅटिक्स खूप महत्त्वाचं आहे, पण मॅथमॅटिक्समध्ये 50च क्वेश्चन्स असतात, एक क्वेश्चन 2 मार्क्सचा असतो, तिथे 50च क्वेश्चन्स असतात, बायोलॉजीमध्ये 100 असतात. बरं, फिजिक्समध्ये पहिल्याच गोष्ट लक्षात घ्यायची की न्यूमेरिकल. आता भरपूर साऱ्या टॉपर्सचा आपण इंटरव्ह्यू घेतला, त्यामुळे त्यांना ते सांगतात, बरोबर. एक जे अकोल्याचे एक स्टुडंट होता, ठीक आहे, सो स्टुडंट म्हणत होता की सर मी काय केलं आहे की आत्तापर्यंत एक्झाममध्ये जे फिजिक्सचे काही न्यूमेरिकल असतात त्याचे एक टाईप आहे सर, तेच परत परत येतात, तर मी काय केले प्रत्येक टाईपचा एक MCQ solve करून गेलो, म्हणजे तयार केली मी एक नोट्स बनवल्या, त्यामध्ये जवळजवळ 30 ते 40 प्रकारचे न्यूमेरिकल्सवरती कोणकोणत्या टाईपचे क्वेश्चन आलेले आहेत मागचे ते करून गेलो. आणि यावेळेस सर प्रश्नामध्ये तसेच जाते, म्हणजे व्हॅल्यूज चेंज होत्या बट टाईप सेमच होता, त्यामुळे तुम्हाला काय करायचं न्यूमेरिकल्सचे टाईप करून जायचे कोणकोणत्या आहेत. दुसरी गोष्ट PYQमधूनच हे तुम्हाला समजणार की न्यूमेरिकल्स कोणते आलेले आहेत, कसे आलेले आहेत. बरं सर, आता तुम्हाला एक मला प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला कॅल्क्युलेशन जमतात का? फिजिक्समध्ये जर कॅल्क्युलेशन जमतात तर फिजिक्सचा अभ्यास होईल, हे जर कॅल्क्युलेशन जमलं नाही तर फिजिक्समध्ये काही मार्क्स येणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे कॅल्क्युलेशन पक्के करा, कॅल्क्युलेशन काय करा, पक्के करा. कॅल्क्युलेशन जर येत नसेल आता बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की मला कॅल्क्युलेशन तर जमतच नाही, तर फिजिक्सला टार्गेट करून काय अर्थ नाही आहे, तुम्हाला मार्क्स देणार नाही. बरं, नंतर फॉर्म्युले लक्षात ठेवा, फॉर्म्युले कसे इंटरचेंज करायचे. त्यानंतर स्पीड खूप महत्त्वाचं आहे, स्पीड, कारण एक्झाममध्ये तुम्हाला 1 मिनिटापेक्षाही कमी वेळ मिळत असतो क्वेश्चनला सॉल्व्ह करण्यासाठी. मग तुम्ही कसं सॉल्व्ह करणार? आता डायरेक्टली जास्त प्रेशर पण घ्यायचं नाही की सर आता एकच मिनिटामध्ये मग कसं होणार, बट काही क्वेश्चन असेही असतात ते आपण 2, 3, 10 सेकंदमध्येही सॉल्व्ह करू शकतो. मग तिथे काहीच क्वेश्चन असतात जे 10 सेकंदमध्ये सॉल्व्ह होतात आणि काही क्वेश्चनला मग टाईम जास्त मिळतो, त्यामुळे काही विषय नाही आहे घाबरायचा. फक्त एक लक्षात घ्या की 1 मिनिटा जर आपण नॉर्मल कन्सिडर केलं प्रत्येक क्वेश्चनला एक एक मिनिट, तर 1 मिनिटापेक्षाही कमी वेळ आपल्याला मिळत असतो तिथं. त्यामुळे स्पीड लक्षात घ्या. स्पीड जर तुम्हाला कव्हर करायचं असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करावी लागेल, बरोबर. त्यानंतर वेगवेगळे जे लॉज असतात तुमच्या याच्यामध्ये फिजिक्समध्ये, वेगवेगळे जे सायंटिस्ट असतात त्यांनी केलेलं काम असतं ते सगळं लक्षात घ्या, बरोबर. हां सर, सर्वात महत्त्वाचा पार्ट तुम्हाला मी इथं जे ठेवणार आहोत ते म्हणजे दोन. पहिलं न्यूमेरिकलचे टाईप्स ऑफ न्यूमेरिकल किती असतात त्याचे नोट्स बनवा डायरेक्टली, प्लॅनिंग प्रिपरेशन करा ना, तसा थोडी स्कोर येणार आहे, बरोबर. आणि दुसरी गोष्ट लक्षात घ्यायचं तुम्हाला <clears throat> calculation. ह्या दोन गोष्टी जर जमल्या तर तुम्ही 50 पैकी 25 ते 30 मार्क्स मिळवू शकता. 25 ते 30 मार्क्स म्हणजे 99 पर्सेंटाईल. चलो आगे बढ़ते हैं. अगला चॅप्टर जो है सो अगला अपना सब्जेक्ट, <clears throat> बरोबर. हां, आता नेक्स्ट सब्जेक्ट जो आहे तो आहे केमिस्ट्री. केमिस्ट्रीमध्ये सुद्धा तसंच इथे केमिकल रिॲक्शन्स असतात. केमिकल रिॲक्शनच्या नोट्स बनवा की आत्तापर्यंत कशा केमिकल रिॲक्शन्स विचारल्या जातात, काय काय विचारलं जातं, तिथं कॅटलिस्ट विचारला जातो का, तिथं रिॲक्टंट विचारला जातो का, तिथं प्रोडक्ट विचारला जातो का, म्हणजे त्या नेमकं काय विचारलं जातं रिॲक्शनमध्ये, कोणकोणत्या रिॲक्शन्स आहेत, किती टाईपचे रिॲक्शन्स आहेत, प्रॉपर स्टडी करा, प्रॉपर प्लॅनिंग करा, बरोबर. PYQsमधून सगळा तुम्हाला तो अंदाज मिळून जाणार. सोबतच याच्या पुढे जर तुम्ही गेले तर तुम्हाला लक्षात येईल पिरियॉडिक टेबल. पिरियॉडिक टेबल तुमचा पक्का असला पाहिजे, कारण केमिस्ट्री म्हणजे इलेमेंट्स. इलेमेंट्स जर त्यांचे असला त्यांना सगळं माहिती आहे इलेमेंट्स. नंतर त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन म्हणजे तो किती बॉन्ड बनवेल, कोणासोबत पेअर करेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे कळेल. सोबतच तुम्हाला तिथे सुद्धा लॉज आहेत केमिस्ट्रीमध्ये वेगवेगळे. आणि नंतर आहे प्रॅक्टिस. जितनी जास्तीत जास्त जेवढी आपण प्रॅक्टिस केली ना तेवढी मजा येणार, तेवढा स्कोर येणार. ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला केमिस्ट्री विषयाबद्दल मी सांगतोय. कोणत्या विषयाबद्दल? केमिस्ट्री विषयाबद्दल. केमिस्ट्रीमध्ये सुद्धा न्यूमेरिकल असतात. केमिस्ट्रीमध्ये सुद्धा न्यूमेरिकल असतात. केमिस्ट्री तीन पार्टमध्ये डिवाइड होते, एक ऑर्गॅनिक केमिस्ट्री, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री आणि फिजिकल केमिस्ट्री. तर फिजिकल केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला न्यूमेरिकल्स असतात, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे केमिस्ट्रीमध्ये सुद्धा तुम्ही जर न्यूमेरिकल्स करून गेले की हां या या प्रकारचे न्यूमेरिकल्स आत्तापर्यंत मागच्या 5 ते 10 वर्षात विचारलेले आहेत, ते जरी करून गेले तर व्हॅल्यूज चेंज करून तशाच टाईपचे MCQ निघणार आहेत, तशाच टाईपचे. कारण तुम्हाला माहिती आहे सिलेबस लिमिटेड आहे. सिलेबसच्या बाहेरचे प्रश्न विचारू शकतात का? नाही विचारू शकत, सिलेबस तर लिमिटेड आहे. मग जर तुम्ही हे टॅकल केलं, हे तुम्हाला समजलं की अरे हां एवढ्या टाईपचे क्वेश्चन आहेत, याच्या बाहेरचा क्वेश्चन आत्तापर्यंत विचारलेला नाही आहे, मग त्याच टाईपमध्ये क्वेश्चन्स येतात, ही गोष्ट लक्षात घ्या. फक्त कन्सेप्ट महत्त्वाचा आहे. रट्टा मारणारा मुलगा इथे टॉप करू शकत नाही. टॉप सोडा हो, त्याला 50 पर्सेंटाईल पण येत नाही. आणि आपल्याला जर चांगल्या कॉलेजमध्ये मार्क्स म्हणजे नंबर जर आपला लावायचा असेल तर मार्क्स किती लागणार? 99 पर्सेंटाईलच्या वर लागणार. म्हणजे 200पैकी कमीत कमी तुम्हाला 150च्या वरतीच मार्क्स लागणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. चला, आता हे झालं तुमच्या <coughs> केमिस्ट्री सब्जेक्टबद्दल. आता लास्ट जो बघूया तो आहे मॅथमॅटिक्स. आता मॅथमॅटिक्स सब्जेक्टचं जर बोलायचं झालं तर मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की इथे फक्त 50 क्वेश्चन्स असतात. किती क्वेश्चन्स? ओनली 50 क्वेश्चन्स. आणि मार्क्स किती असतात? 100 मार्क्स, कारण एक क्वेश्चन 2 मार्क्सचा असतो तुमच्या मॅथमॅटिक्समध्ये, बरोबर. तर इथे PYQs बघा, PYQ सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. PYQ जसे तसे येत नाहीत. PYQ हे आपल्याला फक्त समजायसाठी आहेत की क्वेश्चन्स कसे येऊ शकतात एक्झाममध्ये, ते समजण्यासाठी PYQ असतात, बरोबर. त्यानंतर तुम्ही करा कॅल्क्युलेशन्स. बेस्ट सर्वात मॅथमॅटिक्समध्ये ज्याला कॅल्क्युलेशन जमलं त्याला मॅथमॅटिक्स जमून जाणार, बरोबर. वेगवेगळे फॉर्म्युलेज बघा कोणकोणते आहेत. त्यानंतर IMP chapters बघा. IMP chapters पहिल्यांदा तुम्हाला टार्गेट करायचे आहे, बरोबर. हे मॅथमॅटिक्सबद्दल आहे. आता मॅथमॅटिक्समध्ये असं स्ट्रॅटजीसारखं काही नाही आहे, फक्त आपण म्हणू शकतो की PYQमध्ये कोणकोणते टॉपिक्स आहेत की ज्यावरती जास्तीत जास्त प्रश्न विचारले गेलेले आहेत, ते तुम्हाला लक्षात घ्यायचे. आता बघा, जसं आपण बोर्ड एक्झाममध्ये खूप जास्त प्रेडिक्ट करू शकतो तसं आपण CET एक्झाममध्ये प्रेडिक्ट नाही करू शकत, कारण इथे नंबर ऑफ क्वेश्चन्स वेगवेगळे येणार आहेत. एक पेपर नाही काढायचा आहे, भरपूर सारे पेपर काढायचे आहे, कारण ऑनलाईन एक्झाममध्ये एकसारखा पेपर नसतो, ठीक आहे. म्हणून तिथे ऑनलाईन एक्झाममध्ये खूप सारे पेपर्स काढले जातात आणि at a one time exam आपण CETची घेऊ शकत नाही, कारण एवढे सगळे कम्प्युटर्स आणि एवढं सगळं सर्व्हर आपल्याकडे आहे का? नाही आहे. म्हणून ते काय असतं, शिफ्ट वाईजमध्ये क्वेश्चन्स जे काढतात आणि ते एक्झाम घेतात आणि त्याचा क्वेश्चन पेपर भेटत नाही. जर क्वेश्चन पेपर भेटला असतं तर काय झालं असतं बघा, शिफ्ट वाईज जर 10 शिफ्ट झाल्या आणि त्याचे सगळ्यांचे जर क्वेश्चन पेपर दिले आणि तेवढेच जर क्वेश्चन आपण करून गेलो तर बाहेर प्रश्न पडणार नाही, त्यातूनच सगळा प्रश्न येणार आहे. त्यामुळे त्याची काय तुम्हाला क्वेश्चन पेपर भेटत नसतो, ही गोष्ट लक्षात घ्या. चला, हे झालं तुमचं मॅथमॅटिक्स सब्जेक्टबद्दल. हे झालं मॅथमॅटिक्स, त्यानंतर केमिस्ट्री, फिजिक्स आणि बायोलॉजी. मला असं वाटतं मी जो सांगितलेला पार्ट आहे किंवा ज्या गोष्टी आहेत जर तुम्ही ते व्यवस्थितपणे जर केल्या तर 100% तुमचा स्कोअर येईल, ही गोष्ट लक्षात घ्या. बायोलॉजीसाठी 20 दिवसामध्ये तुमचा मी परफेक्ट अभ्यास करून घेणार आहे. त्यामुळे जर तुम्ही तयार असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा की सर आम्ही तयार आहे. आम्ही आमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवील, त्यांनाही सांगेन की आता सर आपल्यासाठी तयार झालेले आहेत. बायोलॉजीसाठी तुम्हाला बेस्ट प्लॅन आणि बेस्ट स्टडी मटेरियल सोबतच बेस्ट स्ट्रॅटजी तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही विचारही केला नसेल की सर एवढ्या जबरदस्त वेमध्ये आपल्याला शिकवू शकतील आणि ते आपण 100% करणार आहोत आणि त्याची सुरुवात पण झालेली आहे, सगळ्या गोष्टी तयार झालेल्या आहेत. लवकरच त्याची लॉन्चिंग होईल. भेटूया लॉन्चिंगच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.